हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Aspirant या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस यासाठी I B P S पॅटर्ननुसार बुकलिस्ट पाहणार आहोत. ओके, ही दोन हजार दोन हजार तेवीसची ॲड आहे. एक मिनटं, दोन हजार तेवीसची ॲड आहे, दोन हजार तेवीसची ॲड आहे आणि एक्झाम कधी आहे तर दहा आरोग्यसेवक पुरुष दहा अकरा बारा जून दोन हजार चोवीस. ठीक आहे, एक्झाम कधी आहे? दहा जून, अकरा जून, बारा जून दोन हजार चोवीस. त्यानंतर आरोग्यसेवक पुरुष हंगामी क्षेत्र फ फवारणी कर्मचारी. ओके, चला ही ही एक्झाम कधी आहे? तेरा चौदा पंधरा तेरा चौदा पंधरा जून दोन हजार चोवीस. त्यानंतर आरोग्यसेवक महिला किंवा तुम्ही आरोग्य सेविका म्हणू शकता, सोळा जून दोन हजार चोवीसला एक्झाम आहे. ग्रामसेवकची एक्झाम आहे या तारखांना सोळा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस आणि चोवीस एकवीस जून दोन हजार चोवीस. ठीक आहे, एकंदरीत पाहता दहा तारखेपासून दहा जूनपासून तर एकवीस जूनपर्यंत आपल्या एक्झाम या एक्झाम आहे जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीसच्या. ठीक आहे, कोणकोणत्या? आरोग्यसेवक, आरोग्य सेविका आणि ग्रामसेवक या एक्झामच्या. ठीक आहे, चला. आणि हां मित्रांनो, बुद्धिमत्ता सिरीज आपली यूट्यूबवर मी तुम्हाला शिकवून दिला आहे, ते सगळे लेक्चर पब्लिश केलेले आहे. एकूण सत्तर लेक्चर आहे आणि तेवीस टॉपिक्स आहे. ओके, हे वीस आणि हे तीन असे एकूण स तेवीस टॉपिक्स आणि सत्तर लेक्चर्स आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर अवेलेबल हो अवेलेबल आहे. बुद्धिमत्ता क्लासेस म्हणून तुम्हाला प्लेलिस्ट भेटेल, माझ्या माझ्या चॅनलवर जाऊन प्ले प्लेलिस्ट भेटेल, ते प्लेलिस्ट तुम्ही चेक करा आणि क्लास अटेंड करा. ओके, जेणेकरून तुम्हाला झेडपी भरतीसाठी त्याचा फायदा होईल. ओके, पूर्णच्या पूर्ण सिलेबस मी कंप्लीट करून दिलेला आहे. या व्यतिरिक्त माझे आउट ऑफ मॅथ he batch लावू शकता माझ्या ॲपवरून. त्यानंतर हां ॲपमध्ये हे एकोणचाळीस टॉपिक्स तुम्हाला मिळेल गणिताच्या बॅचमध्ये आणि एकशे अडतीस लेक्चर अगदी डिटेलमध्ये शिकवले मी. हे माझे रिझल्ट्स आहे. पोस्टमॅन हा माझा रिझल्ट रिझल्ट येऊन आहे. पोस्टमॅन भरती मी एक्झाम क्रॅक केले, शंभरपैकी नव्वद मला मिळाले. एम टी एस भरती क्रॅक केले मी, शंभरपैकी अठ्ठ्या शंभरपैकी अठ्ठ्याऐंशी मिळाली. तलाठी भरती दोन हजार एकोणीस क्रॅक केली आहे, एकशे चौऱ्याहत्तर भेटले मला दोनशेपैकी. ठीक आहे, दोन हजार एकोणीसची ॲड होती. इथं बघा मॅथ रिझनिंग पैकीच्या पैकी मला. ओके, इथं सिलेक्शन झालं होतं परंतु डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये कटल्यामुळे मला जॉईनिंग भेटली नाही. त्यानंतर या दोन्ही पण एक्झाम क्रॅक केल्या, इथं जास्त पगार होता थोडासा म्हणून ही एक्झाम ही जॉईन केली. ठीक आहे, इथे माझा मॅथ रिझनिंग रिझनिंगचा स्कोअर तुम्ही पाहू शकता, चाळीसपैकी अडतीस आहे. इथे पण चाळीसपैकी अडतीस आहे, रिझनिंग तीसपैकी सत्तावीस. त्यानंतर दोन हजार तेवीसची पण तलाठी भरती दिली होती, तिथे मला one seventy three out of two hundred होते. मॅथ रिजनिंगमध्ये पैकीच्या पैकी होते. ओके, मराठीमध्ये पन्नासपैकी शेहेचाळीस. त्यानंतर या पण एक्झाम टायर टू दिल्या होत्या मी. या व्यतिरिक्त इंग्लिशमध्ये बा इथे इथे स्कोर बघा माझा पन्नासपैकी शेहेचाळीस म्हणजे पंचवीसपैकी तेवीस प्रश्न बरोबर होते. ओके, हे माझा रिझल्ट्स आहे. आता सांगण्याचं तात्पर्य हाच आहे, इथे हा रिझल्ट का सांगितला, कारण की या हे रिझल्ट हा रिझल्ट आणण्यासाठी मी जशी मेहनत घेतली होती, ज्या पद्धतीने मेहनत घेतली होती त्याच पद्धतीने मेहनत घेऊन फक्त कशासाठी, झेडपी भरतीसाठी, जिल्हा परिषद भरतीसाठी I B P S पॅटर्ननुसार तुमच्यासाठी मी बुकलिस्ट तयार केली आहे, बुकलिस्ट तयार केली आहे. त्याबाबत त्याबाबत तुमच्यासाठी मी स्ट्रॅटेजीचा व्हिडिओ येईन, स्ट्रॅटेजीचा व्हिडिओ येईन, त्यानंतर स्टडी प्लॅन वगैरे, स्टडी प्लॅनचा व्हिडिओ, टॉप स्कोरिंग टॉपिक्सचा व्हिडिओ. I B P एसनं महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत ज्या ज्या एक्झाम घेतल्या त्या त्या एक्झाममधील क्वेश्चनचं ॲनालिसिस करून, कोणते मेमरी बेस्ड क्वेश्चनचं ॲनालिसिस करून I B P एसने ज्या ज्या टॉपिक्सवर प्रश्न विचारले त्या टॉपिक्सवर ते ते टॉपिक्स बाहेर काढून सब्जेक्टमध्ये कोणत्या सब्जेक्टमध्ये कोणते टॉपिक्स वाचायला पाहिजे याची पण माहिती मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे येणाऱ्या सात चार पाच व्हिडिओजमध्ये. ठीक आहे, या व्यतिरिक्त आणखी कोणकोणते व्हिडिओज आहे, ठीक आहे, बुकलिस्ट, स्ट्रॅटेजी, सिलेबसचा पण व्हिडिओ. ठीक आहे, syllabus and paper pattern, paper pattern, okay, इत्यादी व्हिडिओ चॅनलवर भेटन, तुम्ही प्लेलिस्ट वगैरे चेक करू शकता वाटल्यास. चला, हां, I B P एसने महाराष्ट्रामध्ये या एक्झाम घेतल्या आहे, भूमी अभिलेख एक्झाम घेतली आहे, पशुसंवर्धन एक्झाम घेतली आहे, टेट एक्झाम घेतली आहे, पी एम सी म्हणजे पुणे महानगर पुणे महानगर कॉर्पोरेशन महानगरपालिका, बी एम सी म्हणजे मुंबई उच्च मुंबई महानगर <coughs> पालिका, ओके, इत्यादी एक्झाम I B P एसने घेतल्या आहे. आता या एक्झाममधील मेमरी बेस्ड क्वेश्चनच्या आधारावर आपण समोरील आकडा किंवा समोरील व्यूहरचना आखू आखू शकतो. जसं की मी आधी तुम्हाला सांगितलं आहे, हे नंतर बघू, याच्याविषयी नंतर बोलू. ठीक आहे, जसं की मी तुम्हाला आधी सांगितले, मी ऑलरेडी तीन एक्झाम क्रॅक केलेले आहे. ओके, या एक्झाम क्रॅक करण्यामागे माझी जे जे व्यूहरचना मी आखली होती, ज्या ज्या पद्धतीने स्वतः सिलेबस तयार केला होता, स्वतः स्टडी प्लॅन स्टडी तयार केली होती, त्याच पद्धतीने मी तुम्हाला इथे झेडपी भरतीसाठी स्टडी प्लॅन तयार करून देणार आहो आणि प्रॉपरली सिलेबस तयार करून देणार आहो देणार आहो, जे की आत्तापर्यंत I B P एसने ज्या ज्या टॉपिक्सवर प्रश्न विचारले ते ते टॉपिक्स मी तुम्हाला अवेलेबल करून देणार आहो माझ्या चॅनलवर, टॉपिक्स तुम्हाला सांगणार आहोत. ठीक आहे, ये येत्या एक दोन दिवसामध्ये. ओके, चला आता आज आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुक लिस्ट बघू. फक्त बुक लिस्ट बघा, मराठीसाठी I B P S पॅटर्ननुसार मराठी विषयाचे बुक्स. एकतर तुम्ही बाळासाहेब शिंदे सरांचे हे पुस्तक करा, शिंदे सरांचे, बाळासाहेब शिंदे सरांचं हे पुस्तक करा, परिपूर्ण मराठी व्याकरण, किंवा मोरा वाळंबे यांचे हे दोन पुस्तक करा. ठीक आहे, वाळंबे यांचे हे दोन पुस्तकं करा. एक आहे शब्दसंग्रह नावाचं पुस्तक आहे, म्हणजे हेच आहे सु सुगम मराठी व्याकरण नावाचं पुस्तक आहे, आणि त्याला त्याला सोबती आणखी एक पुस्तक येते, सेम एकाच बंचमध्ये येते, ते एकाच प्राईजमध्ये दोन्ही पुस्तकं येते. ठीक आहे, याला सोबती एक शब्दसंग्रह म्हणून एक पुस्तक येते, तेच आहे. याच्यामध्ये काही नाही, मराठीची व्होकॅब्युलरी असते, दुसरं काहीच नसते. ओके, तर माझ्या तरी according according to my knowledge my knowledge म्हणण्यापेक्षा मला एक आढळलं का हे दोन पुस्तक जे आहे बाळासाहेब शिंदे तुम्हाला जास्त किफायतशीर पडेल, जास्त फायदेशीर पडेल. ठीक आहे, कारण की याच्यामध्ये शब्दसंग्रह तुमचं वेगळं दिलेलं आहे म्हणून वेगळं पुस्तक आहे त्यासाठी. आता इंग्रजीसाठी पुस्तक बघू आपण. इंग्रजीसाठी मराठीवाले एम जे शेख करा आणि इंग्लिश इंग्लिश मीडियममधून जे लोक तयारी करत असेल त्यांनी हे पुस्तक करा, एस पी बक्षी सरांचं objective English, objective general English. Okay, हे पुस्तक करा एस पी बक्षी सरांचं. नाहीतर हे आपलं आहे एम जे शेख सरांचं, एम जे शेख सरांचं, आणि हे आहे एस पी बक्षी सरांचं, एस पी बक्षी सरांचं. ठीक आहे, हे मराठी मीडियम, इकडे इंग्लिश मीडियम तुम्हाला सांगतो. जे लोक मराठीतून तयारी करत असेल त्यांनी याचं तयारी करा, जे लोक इंग्लिशमधून तयारी करायची असेल त्यांना त्यांनी याचा वापर करा. ओके, त्यानंतर रिझनिंग आणि math, I B P S पॅटर्ननुसार reasoning आणि मॅथ. मराठीवाले सतीश वशी सरांचे हे पुस्तक अप्लाय करा, सतीश वशी सरांचे हे पुस्तक अप्लाय करा. ओके, आणि इंग्लिशवाले I S Agarwal, R S Agarwal सरांचे, आर आर एस अग्रवाल सरांचे हे दोन पुस्तक. हे पुस्तक बुद्ध फास्टॅग बुद्धिमत्ता, फास्टॅग मॅथ, हे verbal normal verbal verbal and non verbal non verbal reasoning, quantitative आणि ॲप्टिट्यूड. ओके, हे दोन्ही पुस्तकं यूज करा. हे मराठीमध्ये मराठीमधून पण आहे आणि इंग्लिशमध्ये मधून पण आहे, हिंदीमधून पण मधून पण आहे. ओके, चला नेक्स्ट. आता हे पुस्तक मी तुम्हाला का सांगत आहो, I B P S पॅटर्ननुसार सांगत आहो. ठीक आहे, नेक्स्ट आणखी एक सांगायचं राहिलं. ह्या दोन पुस्तकामध्ये मित्रांनो ट्रिक्स चांगले आहे, या दोन पुस्तकामध्ये ट्रिक्स चांगली आहे, तर इथे तुमचं प्रॅक्टिस चांगली आहे. ओके, या दोन पुस्तकाची प्रॅक्टिस चांगली आहे, त्यामुळे माझं ऐका, इथून थेरी करा, इथून प्रॅक्टिस करा. ठीक आहे, प्रॅक्टिस करा, किंवा हे प्रॅक्टिस अशी करण्यापेक्षा इथून थेरी करा आणि P Y Q, I B P एसचे पी वाय क्यू तर भेटत नाही, कारण की I B P S तर क्वेश्चन शीट म्हणू शकता की आन्सर क्वेश्चन पेपर तुम्हाला प्रोव्हाइड करत नाही, क्वेश्चन पेपरची पी डी एफ तुम्हाला देत नाही, त्यामुळे पी वाय क्यू हे मेमोरी बेस करा. ठीक आहे, memory based memory base कुठे भेटेल? यूट्यूब चॅनलवर भे भेटून जाते. I B P S question महाराष्ट्रामध्ये झालेले, जे जे आतापर्यंत तुम्हाला मी एक्झाम सांगितल्या, पी एम सी, भूमी अभिलेख वगैरे, जे जे पशुसंवर्धन, P M C, B M C, आणखी एक दोन एक्झाम कोणकोणत्या होत्या, टेट वगैरे, हो पाच एक एक्झाम झाल्या झाल्या ना I B P एसच्या, त्याचे तुम्ही P Y Q memory base P P Y Q तुम्ही करा. ठीक आहे, ओके. आणि टेस्ट सिरीज लावा, टेस्ट सिरीज मस्त आहे ऑल सब्जेक्टसाठी. ओके, त्यानंतर I B P S पॅटर्ननुसार जी केसाठी बुक्स. मराठीवाले तात्याच ठोकळा करा, तात्याचा ठोकळा किंवा एकनाथ पाटील सर सरांचा ठोकळा, एकनाथ पाटील सरांचा ठोकळा. ओके, इंग्लिशवाले ल्युसनचं जी के, इंग्लिशवाले ल्युसनचं जी के. आता पूर्णच्या पूर्ण टॉपिक वाचायचे नाही, काही वाचायचे नाही आहे, निवडक टॉपिक वाचायचे आहे जे की तुम्हाला मी येणाऱ्या काळामध्ये सांगतो. ठीक आहे, एक दोन दिवसामध्ये सांगेल कोणते टॉपिक वाच वाचायचे आहे. तर प्रत्येक सब्जेक्टसाठी बरं, जे जे तुम्हाला पुस्तकं सांगितले मी त्या सगळ्या पुस्तकांसाठी त्या पुस्तकामधील कोणकोणते टॉपिक्स वाचायचे आहे ते तुम्हाला सांगतो एक दोन दिवसामध्ये. ओके, एक दोन दिवसामध्ये म्हणण्यामध्ये म्हणण्यापेक्षा आज किंवा उद्या. आणि हां, तांत्रिक घटक कुठून वाचायचं, तांत्रिक घटक कुठून वाचायचं, एक चांगलं सांगू, एक सोपा उसाय, सोपा सोपा पर्याय, टेन्थचं ओल्ड बुक. ठीक आहे, तांत्रिक घटा घटकाचे जे जे टॉपिक्स आहे ते टेन्थच्या ओल्ड बुकमध्ये मिळेल. बाकी तुम्ही बाकी तुम्ही मग नसन हे भेटत किंवा नसन हे वाचायचं तर तुम्ही हे वाचू शकता मराठीवाले सचिन भक्से भस्के सरांचं भस्के सरांचं, नाहीतर मग हे ल्युसंट आहे सायन्स ल्युसंट. बघा, ल्युसंटचं जी के एक वेगळं पुस्तक आहे आणि ल्युसंटचं सायन्स एक वेगळं पुस्तक आहे. ठीक आहे, ज्यांनी कोणी इंग्लिश तयार करत इंग्लिशमधून तयारी करत असेल त्यांनी हे पुस्तक वाचा. ओके, आता पूर्ण पुस्तक वाचायचं नाही तुम्हाला, निवडकच टॉपिक्स वाचायचे आहे. ठीक आहे, जवळपास पंधरा टॉ पंधराच्या आसपास टॉपिक तुम्हाला इथे वाचायचे आहे.
तांत्रिक घटकामध्ये कोणकोणते टॉपिक आहे त्याविषयी एक दोन व्हिडिओ येईलच, आज किंवा उद्या व्हिडिओ येऊन जाईल. ओके, इथे आपले पुस्तकं संपले आहे आणि आशा करतो मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की असं असेल तर नक्कीच एक छोटंसं लाईक करा. आणि हां, चॅनलवर झेडपी भरती संदर्भात आणखी पण व्हिडिओ माझ्या येत आहे, आज आणि उद्या एक दोन दिवसामध्ये येत आहे. ठीक आहे, सात आठ व्हिडिओ, पाच सहा व्हिडिओ येईल, ज्यामध्ये तुम्हाला strategy, study plan, book list, top scoring topics, T I I B P एसने ज्या ज्या महाराष्ट्रामध्ये एक्झाम घेतल्या त्या एक्झाममध्ये कोणकोणत्या टॉपिक्सवर प्रश्न विचारले आणि त्याचा या एक्झाममध्ये कसा फायदा करून घ्यायचा ते लवकरच या चॅनलवर तुम्हाला मिळेल. Okay, thank you. त्यासाठी चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवू शकता. Okay, thank you.